अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवामार्ग दिंडोरी प्रणित परमपूज्य गुरुमाऊली यांच्या आशीर्वादाने आदरणीय नितीन भाऊ यांच्या मार्गदर्शनात सातपूर विभाग जाधव संकुल केंद्र या ठिकाणी एकच दिवसीय हिवाळी बालसंस्कार शिबिर मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या शिबिराची सुरुवात दीप प्रज्वलन करून करण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवर आयुक्त स्मार्ट सिटी सुमंत मोरे, सामाजिक कार्यकर्ते संदीप भाऊ तांबे बागडे, तसेच पोलीस कॉन्स्टेबल अनिल थेरिंगे, स्वामी समर्थ सेवा मार्गाचे ज्येष्ठ सेवेकरी बार्शी तात्या, बालसंस्कार जिल्हा प्रतिनिधी सौ प्रतिभा पुरकर, तालुका प्रतिनिधी गोपाल पाटील, रवींद्र कहाणे, भाऊसाहेब बोराडे, तात्यासाहेब पुरकर, दीपक दौंड, ज्योती कोकणे, बुपताई भोळे मॅडम, सौ स्वाती जगदाळे, सोनवणेताई, स्वामी पाटील, निलिमा पाटील, अर्चना तुपलोंढे, सुवर्णा सोनवणे, गायकरताई, शरद बाबा बुब साहेब जगताप, सुनील भडके जाधव, सुनील जगताप, विलास बराटे, भाऊसाहेब वडगड, गुलाब सोनवणे, भोसले काका आदी उपस्थित होते. या बालसंस्कार शिबिरासाठी सातशे बालसंस्काराच्या विद्यार्थ्यांनी उपस्थिती लावली. शिबिरामध्ये आदरणीय नितीन भाऊ यांनी ऑनलाईन मार्गदर्शन केले, तर परमपूज्य गुरुमाऊली यांच्या आशीर्वाद रूपी ऑनलाईन मार्गदर्शनही उपस्थितांना लाभलं. यावेळी विद्यार्थ्यांना प्राणायाम, मंत्र, स्तोत्र, आई वडिलांचे महत्त्व, पालकत्व, ॲक्टिव्हिटी, खेळ, वक्तृत्व स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, निबंध, रांगोळी स्पर्धा इत्यादी सेवा मुलांकडून करून घेण्यात आल्या. यावेळी घेण्यात आलेल्या स्पर्धांचा शेवटी उत्तेजनार्थ मुलांना बक्षीस वितरण करण्यात आले. विविध उपक्रम राबवत या शिबिराची सांगता झाली. या शिबिरासाठी सातपूर विभागातून सर्व केंद्रांच्या सेवेकऱ्यांचं सहकार्य लाभलं. Star twenty four fast न्यूजसाठी भाऊसाहेब बोराडे, नाशिक.